नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेवगा शेतीमध्ये जे शेतकरी आज काम करत आहेत त्यांच्यासमोर अनेक समस्या निर्माण झालेल्या असतात आणि जे शेतकरी शेवगा शेतीमध्ये काम करू इच्छित पुन्हा पहिल्यांदा येऊ इच्छितात त्यांच्यासमोर अनेक प्रश्न उभे राहिलेले असतात. या सर्व विषयावर मार्गदर्शन करत असताना येत्या पंचवीस जानेवारी रोजी आम्ही एक विशेष मार्गदर्शक कार्यशाळा तुमच्यासाठी इथं आयोजित केलेली आहे आणि या कार्यशाळेमध्ये तुम्हाला शेवगा शेतीचे सगळे सूक्ष्म बारकावे इथं समजून सांगितले जाणार आहेत. अशी ही विशेष कार्यशाळा इथं तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे, अभ्यास करायला इथं करण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे इथं प्रोजेक्टरवरती तुम्हाला एक तासाचं मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि परत थेट शेतावर तुम्हाला एक तासाचं मार्गदर्शन केलं जाणार आहे. जे की शेतावर तुम्हाला जे तुमचे शेकडो बोर्ड आहेत आम्ही उभा केलेले मार्गदर्शनपर, जे तुमच्या स्वागतासाठी उभे आहेत आणि ते तुम्हाला अभ्यास करण्यासाठी खूप काही शिकवून जात असतात. जे की मी सुद्धा तुम्हाला शेतावर तुमच्या प्रश्नांचे उत्तर सोडवत असताना शेवगा शेतीतले सगळे बारकावे समजावून सांगत असतो. या कार्यशाळेमध्ये तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला एक कच्चा मजकूर, एक वार्षिक कृती आराखडा तयार करून दिला दिलेला असतो, जो तुम्हाला शेवगा शेतीमध्ये लागवड पूर्वतयारीपासून ते उत्पादनापर्यंत सगळं तुम्हाला बारकावे एक थोडक्यात तुम्हाला त्याच्यामध्ये एक कच्चा ड्राफ्ट दिलेला आहे, त्यामध्ये सांगितले हातामध्ये दिलेलं राहतं. आणि त्यानंतर तुम्हाला या कार्यशाळेमध्ये जे तुम्ही आजपर्यंत कुठेही पाहिलं नाही, ऐकलं नाही, अनुभवलं नाही आणि हे आमच्या अनुभवाचे बोल आहेत जे तुम्हाला इथं नव्यानं अभ्यास करण्यासाठी इथं मार्गदर्शन करण्यासारखं खूप काही इथं तुम्हाला अवगत होणार आहे. अशी ही विशेष कार्यशाळा आयोजित करत असताना माझं संपूर्ण कुटुंब म्हणजे माझी दोन लहान मुलं आलोक आणि आराध्या, माझी पत्नी भाग्यश्री, आम्ही चौघंही जे आमचे हात नेहमी मातीमध्ये मेहनत करतात ते हात आज तुमच्या स्वागतासाठी तयार आहेत. तर तुम्ही अशा विशेष कार्यशाळेसाठी आम्ही सर्व वसंत शेवगा शेती परिवार तुम्हाला निमंत्रित करतो. आणि येत असताना या कार्यशाळेसाठी येत असताना नोंदणी करणं अनिवार्य आहे, कारण या कार्यशाळेसाठी मर्यादित जागा असतात, म्हणजे तीच जागांची इथं आसन व्यवस्था असते, त्यामुळे नोंदणी करणं अनिवार्य राहतं. आणि नोंदणीसाठी काही फीज असणार आहे, जी की हे फी काही व्यवसाय नाही, ही फी तुमच्यासाठीच तुम्हाला खर्च केलेली असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही आम्ही देऊ करत असतो, काही सोयीसुविधा पुरवत असतो, त्याचंच तो आम्ही ते चार्जेस आकारत असतो. अशी ही कार्यशाळेसाठी जर तुम्ही इच्छुक असाल तर व्हॉट्सअपवरती एक मेसेज करा की कार्यशाळा असा मेसेज करा, तुम्हाला कार्यशाळेसंदर्भात संपूर्ण माहिती व्हॉट्सअप केली जाईल आणि त्यानंतर तुम्ही नोंदणी करून या रविवारी कार्यशाळेमध्ये सहभागी होऊ शकता. तुम्हाला कार्यशाळा नक्कीच खूप काही शिकवून जाणार आहे. आणि मला भेटायची आता पाठीमागच्या काळामध्ये आजारी असल्यामुळे मी तुमच्यासमोर आलो नाही, पण आता पुन्हा नव्या उत्साहानं, नव्या ऊर्जा ऊर्जा घेऊन तुमच्यासमोर येत असताना आनंद होतो आहे. कारण मधल्या एक दोन महिन्यापासून आपली जी मार्गदर्शक आणि शेतकरी यामधली थोडा थोडं अंतर निर्माण झालं होतं, पण ते आज इथून पुढच्या काळामध्ये मी भरून काढेन. आणि खूप दिवसानंतर तुम्हाला तुमच्यासमोर येत असताना मला खूप आनंद होत आहे. आणि या कार्यशाळेच्या नंतर तुम्हाला शेवटी एक प्रमाणपत्र देऊन या कार्यशाळेची सांगता करत असताना तुम्हाला एक भेट देत असताना, म्हणजे या काळ्या आईचं रक्षण करण्यासाठी तुम्हाला एक हरित वरदान, तुम्हाला आम्ही जाताना रिकाम्या हाती तुम्हाला परत पाठवत नाही, ते तुम्हाला आमच्याकडून एक भेट असते, तेही तुम्हाला या कार्यशाळेनंतर आम्ही देत असतो. पण कार्यशाळेला येत असताना एक महत्त्वाची सूचना आहे की तुम्ही या कार्यशाळेला येत असताना आमच्याकडे सध्या आम्ही वसंत शेवगा बियाणे तुम्हाला पुरवत असतो, ते बियाणे सध्या संपलेले आहेत, त्यामुळे इथं मिळणार नाहीत. म्हणजे ही एक नोंद घ्या, कारण काही शेतकरी कार्यशाळेला येतात आणि बी बियाणे घेऊन जाण्याचा त्यांचा विचार असतो. त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आमच्याकडे सध्या बी बियाणाचा साठा संपलेला आहे, त्यामुळं आमच्याकडे बियाणे उपलब्ध नाहीत. मार्चनंतर बियाणे उपलब्ध होतील. आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना आहे की जर तुम्हाला अधिक मार्गदर्शन हवं असेल तर शेवगा शेती एक वरदान पुस्तक तुमच्यासमोर असणार आहे, जे ऐच्छिक आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि मात्र मार्गदर्शनाचा लाभ तुम्हाला नक्कीच शेवगा शेतीमध्ये खूप काही बळ देणार आहे, जाताना ऊर्जा देणार आहे. अशी ही मार्गदर्शक कार्यशाळा नक्कीच चुकवू नका आणि येत्या पंचवीस जानेवारीला आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.